आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात. त्या दोषांपैकीच एक महत्त्वाचा दोष म्हणजे पितृदोष. हा पितृदोष प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. थोड्या का प्रमाणात होईना पितृदोष हा सगळ्यांच्याच घरात असतो. मंडळी, हा पितृदोष कसा ओळखायचा? आपल्या घरामध्ये पितृदोष आहे का नाही हे नेमकं कोणाला कळतं? कधी कधी काय होतं, आपण एखाद्या ज्योतिषाकडे जातो, एखाद्या ब्राह्मणाकडे जातो आणि त्यांना विचारतो की आमच्या घरामध्ये पितृदोष आहे का नाही, हे कसं ओळखायचं? तर मंडळी, ते लोक तुमची कुंडली पाहतात, तुम्हाला तुमच्या वडवडिलांचं श्राद्धविधी केलं का नाही हे विचारतात आणि त्याच्यावरून ते ठरवतात की तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे का नाही. परंतु मंडळी, तुम्हाला कुठे जायची गरज नाही. तुमच्या घरामध्ये असे काही प्राणी आहेत, असे काही पक्षी आहेत की जे तुम्हाला पितृदोष सांगू शकतात. तुमच्या घरावरती पितृदोष आहे का नाही हे ते सांगू शकतात. कोणते कोणते प्राणी? मांजर, कुत्रा, कावळा, काचातल्या माशा, हे सगळे लोक तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे का नाही हे सांगतात. आश्चर्य वाटलं असेल तुम्हाला ही गोष्ट ऐकून, परंतु मंडळी खरं आहे, हे प्राणी आणि पक्षी तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे का नाही हे सांगतात. फक्त आपल्याला ते समजून घेण्याची गरज असते. आणि ते कसं समजायचं, प्राण्यांना नेमका आपल्या घरातला पितृदोष कसा ओळखता येतो आणि ते आपल्याला कसं समजेल, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुमच्या घरातले प्राणीच तुम्हाला सांगतील, तुमच्या घरातले पक्षीच तुम्हाला सांगतील की तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे का नाही. मग त्याच्यावर आपल्याला काय उपाय करता येईल तो आपण करायचा. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या जीवनातल्या अनेक प्रकारच्या अडचणीवर, अनेक प्रकारच्या समस्येवर आपण उपाय आणि मार्गदर्शन सांगण्याचं काम करत असतो. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, तुम्ही बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये पितृदोष असतो. मग आपण हे पितृदोष कसा ओळखायचा त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मंडळी, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्या घरातले जे प्राणी आहेत, जे पक्षी आहेत, हे तुमच्या घरातला पितृदोष तुम्हाला सांगतात, परंतु तुम्हाला ते कळत नाही. म्हणजे कसं सांगतात, काय सांगतात हेच मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, पहिली गोष्ट, आपल्या घरामध्ये कुत्रा असतो, आपल्या घरामध्ये कावळा असतो, आपल्या घरामध्ये माश्या असतात आणि आपल्या घरामध्ये मांजर असते. हे 4-5 प्राणी आणि पक्षी आपल्या घरामध्ये हमखास असतात. आपल्या घरामध्ये जरी नसले तरी शेजाऱ्याच्या घरात असतात, शेजाऱ्याच्या घरात नसले तरी आपल्या गल्लीमध्ये कुठेतरी भटकत असतात. मंडळी, ही सगळी प्राणी पक्षी आपल्याला पितृदोष आहे का नाही हे सांगतात. तर पहिली गोष्ट आपण सुरुवात करूया मंडळी कुत्र्यांपासून. मंडळी, कुत्रा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कुत्रा हा यमाचा दूत आहे.
कुत्र्याला त्या ठिकाणी यमदूत तिथं दिसत असतात. कुत्र्याला एक दिव्य नजर आहे. तुम्ही अजूनही बघा, अंधारामध्ये जर तुम्ही गेलात ना तर कुत्र्याचे डोळे चमकतात, म्हणजे कुत्र्याला दिव्य दृष्टी आहे. कुत्र्याला त्या ठिकाणी भूत प्रेत पिशाच दिसत असतात. त्याच्यामुळे आपल्या घराच्या आजूबाजूला आपले जे पितर असतात, आपले जे पूर्वज असतात, हे ओरडतात, शिव्याशाप देतात, हे कुत्र्याला कळतं. आणि कुत्र्याला कळाल्यावर पितृपक्षामध्ये सांगायला बरं का, या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये कुत्रा जर आपल्या घरामध्ये येऊन त्या ठिकाणी रडत असेल किंवा आपल्या दारासमोर सारखा बसत असेल, आपण त्याला भाकर तुकडा टाकून सुद्धा तो आपल्या दाराच्या समोरून हलत नसेल, सारखा आपल्या घरासमोर येऊन ओरडत असेल, तर मंडळी समजायचं तुमच्या घरावर पितृदोष आहे. ही त्याची लक्षणं आहेत. पण ही लक्षणं कधी काम करतात? पितृपक्षाच्या पंधरवाड्यातच काम करतात, एरवी नाही. तर मंडळी लक्षात घ्या, कुत्र्यांमध्ये जर तुमच्या घरासमोर ही लक्षणं दिसून आली तर तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे हे ओळखायचं. तर मंडळी मांजर, आता ही मांजर आहे बघा, मांजर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरात मांजर असते. मांजराला सुद्धा दिव्यदृष्टी आहे. त्या ठिकाणी मांजर सुद्धा आपल्या घरामधला पितृदोष ओळखू शकते. मंडळी बघा, विनाकारण जर मांजर फडफड करत असेल, विनाकारण मांजर जर वेगवेगळे विचित्र आवाज काढत असेल, मांजर घरामध्ये असं लोळण घेत असेल, सारखी लोळत असेल गडबडा, तर समजून जायचं तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे. पण कधी या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये जर मांजरीमध्ये अशी काही लक्षणं आली तर ओळखायचं की तुमच्या घरात पितृदोष आहे. तर मंडळी तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कावळा. आता कावळा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, कावळा तर पितृपक्षातला प्रमुख पक्षी आहे. कावळ्याला नैवेद्य दिल्याशिवाय पितरांना त्या ठिकाणी तृप्ती मिळतच नाही. मंडळी कावळा एकमेव असा महत्त्वाचा पक्षी आहे की जो पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये जर तुमच्या घरावर आला आणि वरडायला लागला, सारखा वेगवेगळे आवाज काढायला लागला, तर समजून जायचं की तुमच्या पितरांना अजून तृप्ती मिळालेली नाही. आपण काय म्हणतो, घरावर कावळा वरडला की कोणीतरी पाहुणा आपल्या घरी येणार आहे, असं नाही. पाहुणा तर येईल तुमच्या घरी, परंतु तुमच्या घरावर पितृदोष आहे, तुमच्या पितरांचा त्या ठिकाणी त्रास कावळा त्या वरडण्याच्या माध्यमातून व्यक्त करत असतो. म्हणून कावळ्याचा हा संकेत तुम्हाला मिळत असतो. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, पितृदोष तुमच्या घरावर आहे का नाही हे कावळा तुम्हाला सांगू शकेल. आणि घरातल्या माशा, घरामध्ये काचाच्या भांड्यामध्ये आपण माशा पाळत असतो, त्या माशापैकी जर पाण्यामध्ये काही माशा पितृपक्षाच्या पंधरवड्यात मृत्यू पावल्या तर समजून जायचं तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे. तर मंडळी हे सगळे प्राणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे का नाही याचे संकेत देत असतात. म्हणून हा तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी या प्राण्यांवर लक्ष द्या आणि तुमच्या पूर्वजांच्या मुक्तीसाठी तुम्ही अवश्य प्रयत्न करा. मंडळी कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.